Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Like sharing done, like sharing done करायचं मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. थोडाच वेळ लाईव्ह घेते कारण मला लई कंटाळा आलाय, असं डोळ्यात माझ्या वाफा येतात. Booking number like done, thank you so much. Like hearts करा मैत्रिणींनो. चौदा दादा ताई आहे, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. Oh my God, you are so beautiful. <laughs> Thank you so much ताई, thank you so much राण्यांनो. Like hearts करा. Like done, thank you so much. Hello ताई, हॅलो हॅलो ताई. दिसत नाही ग ताई, दिसत नाही आहे. हाय ताई, हाय ताई, दिसत नाहीये का? क्लिअर दिसतंय का सांगा प्लीज. आरती चव्हाण ताई हॅलो, क्लिअर दिसत नाहीये का? क्लिअर दिसत नाहीये का? दिसतंय की नाही दिसत? दिसतंय. ओके ओके ओके, चालतंय. चला लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो, फटकन लाईव्ह शेअरिंग करा. लाईव्ह शेअरिंग करा पटकन. पाठीमाग काय तर टेकून बसते बायान उशी घेऊन, नाहीतर माझं पक्कच मोडल पाठ. क्लिअर आहे का ताई? ओके ओके ओके, क्लिअर आहे का ताई? लाईक हार्ट्स करा मैत्रिणी, पळा पळा, लाईव्ह शेअरिंग करा. हाय ताई, हॅलो. आज सगळ्यांचं ना बातम्या बघायचा मूड असेल, कोण निवडून आलं, काय झालं, काय झालं, काय झालं. हाय ताई, हाय. तुझा नंबर दे ना दादा. वरती माझा बुकिंग नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा. Seven four nine eight zero two seven four nine seven. Like करा गं, thank you so much. चोवीस जर ताई आहेत, सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ज्यांच्या चेहऱ्यावर pimples, pigmentation, tanning, dark circle आहे त्यांच्यासाठी आपलं प्रोडक्ट आहे. लाईव्ह शेअरिंग करा मैत्रिणींनो. मला तर असं वाटतंय आता लाईव्ह बंद करावं, झोपावं, रात्री लाईव्ह घ्यावा. आम्ही नाही बघत ताई. कोरियन बॉडी व्हाईटनिंग आणि कोरियन ब्रायडलमध्ये खूप फरक आहे, दोन्हीत फरक आहे ताई.
ताई लाईव्ह कधी चालू झाला? आत्ताच झाला. ताई व्हॉट्सअपला मेसेज बघ. हो बघते शशिकला ताई. हाय ताई, like done, thank you so much. सगळ्यांनी लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो, लाईव्ह शेअरिंग करा, व्ह्युअर्स वाढवा. हाय ताई, like done, thank you so much तायानो. श्री स्वामी समर्थ. Like hearts करा मैत्रिणींनो, लाईव्ह जास्तीत जास्त. हे व्हॉट्सअपला मेसेज नक्की बघते ग राणे, नक्की बघते. हॅलो हॅलो, रात्री लाईव्ह घेऊ का ताई? मी ॲड्रेस पाठवला, मेसेज बघते. हां बघते राणी, बघते मी मेसेज. लाईव्ह संपलं की जरा झोपते आणि मग बघते. ओके ताई, तुम्ही मराठी आहे? आर्यन दादा हो मराठी आहे मी. ताई माझं पार्सल पाठवलं का? सुरेखा वर्धे ताई व्हॉट्सअपला मेसेज करा, लाईक हार्ट्स करा. हाय ताई, मला भेट भेटलं प्रोडक्ट घ्यायचे, पण मला भीती वाटते की साईड इफेक्ट होतो, मला थायरॉइड पी सी ओ डी. नाही ग बाई, काय होत नका, आत्ताच घ्या. आत्ताच घेऊ. बरं ताई, तुझी कितवी झाली? एम कॉम झाली. ताई चालते, आराम कर. हो ग, आरामाचीच गरज वाटायला लागली, कारण मला ना असं विकनेस झाल्यासारखं झालं. नाही ताई, माझी वाटलंच पावडर पाठवते पाठवते. काय करते, काय म्हणली, काय कळलंच नाही मला. घ्या रात्री. ओके. श्री स्वामी समर्थ तायानो, लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो. केलं ताई like, thank you so much. चौसष्ट दादा ताई या सर्वांना श्री स्वामी समर्थ. मानाचा स्वाभिमानाचा कडक जय शिवराय. जे नवीन दादा ताई आलेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मी लाईव्हच्या सुरुवातीलाच कायम सांगत असते की आपण देवांचे आशीर्वाद घेतो, कुठेतरी माणुसकीचा पण आशीर्वाद घेऊया, कारण दिसण्यापेक्षा असण्यापेक्षा दिसणं हे मस्ट इम्पॉर्टंट आहे. हे मी जाणलं, मानलं आणि मी स्वतः आयुष्यात हे अनुभवलं पण आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, फक्त स्क्रीनला डबल टच करून लाईक करा त्या लोकांसाठी की ज्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे, की त्यांना चेहऱ्यावर ज्यांना प्रॉब्लेम असतील तर त्यांना जर आपल्या प्रोडक्टमध्ये आराम मिळाला तर त्यांचंही कुठंतरी भलं होईल आणि आपलंही. आरतीताई, मी बहुतेक पाठवली आहे तुझी, मी चेक करते तरी पण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलोचे कमेंट. कोरियन नाईट क्रीम कितीला आहे? मला दोन डे नाईट क्रीम हवे आहेत, मी पैसे पाठवते तुला. ओके ओके ताई, शैलाताई okay. Like done, like done. काही ताई आहेत का नाही त्यांना माहीत झालंय माझा स्कॅनर कुठला असतो, काय असतो. बहात्तर दादा ताई नो. ज्यांच्या चेहऱ्यावर pimples, pigmentation, tanning, dark circle, सावळी स्किन आहे, वांग आहे. मी बरी आहे सार्थक दादा. श्री स्वामी समर्थ. पंच्याहत्तर दादा ताई नो. जय शिवराय, जय शंभूराजे. मानाचा स्वाभिमानाचा कडक जय शिवराय, कडक जय भीम. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. मुलं बाळं संसार प्रपंचा बघून काहीतरी करू इच्छिते आयुष्यात पुढं जाण्यासाठी. एकटी पुढं जात नाहीये, सगळ्यांना घेऊन जाते पुढं. सो प्लीज ज्यांना मनापासून वाटत असेल की इथं काही वाईट शिकायला, वाईट बघायला मिळणार नाहीये, तर सगळ्यांनी एकदा स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
वांग्यावरची क्रीमची प्राईस नऊशे साठ रुपये आहे ताई. हा, कामच करते प्रथमेश दादा मी. हो हो, क्यू काय कळलंच नाही काय मेसेज आहे ते. हाय प्रीतम दादा, कसे आहात सगळे? नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बॉडी व्हाईटनिंग सोळाशे पन्नास रुपयाला. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून ताई. दादा, व्हॉट्सअपला मेसेज करा. जो seven four nine eight zero two seven four nine seven booking number आहे त्याच्यावरती मेसेज करा. अहो, मी गुहागरमधून, तुम्ही कुठून? रोहिणीताई हॅलो. जे नवीन दादाताई आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा जो कॉम्बो आहे याच्याने pimples, pigmentation, tanning, dark circle, सावळी स्किन पूर्णपणे गायब होते. पायलताईचे विचार खूप छान आहेत, तिचे प्रोडक्ट पण खूप छान आहेत, त्यामुळे सर्वांनी बिंदास घ्या, रिझल्ट भेटेल. Thank you so much. Bridal cream extra व्हाईटनिंगसाठी किंवा चेहऱ्यावरच्या एक्स्ट्रा फेअरनेससाठी किंवा शायनिंगसाठी आहे. लाईक हार्ट्स करा मैत्रिणी. ऑफर काय आहे बॉडी व्हाईटनिंगवर? बॉडी व्हाईटनिंगवर बॉडी व्हाईटनिंग सोप मिळेल. वांग कसे घालवायचे? अलकाताई, काय आहे, लखा गोले, गोलेताई, जो बुकिंग नंबर दिला आहे ना seven four nine eight zero two seven four nine seven, त्याच्यावरती तुमचा विदाउट फिल्टर फोटो पाठवा. मी तुम्हाला सजेस्ट करेन की काय घ्यायचं. दोन हजारची ऑफर पाहिजे का बॉडी व्हाईटनिंगची? कोणाला हवी असेल तर ती पण घ्या. डार्क सर्कलसाठी रुपालीताई हा कॉम्बो घे नऊशे साठचा, शंभर टक्के रिझल्ट मिळणार. आणि आज कॉम्बोवरती हे तीनशे ऐंशीचं फेशियल बॉबचं पॅकेट फ्री आहे. प्रत्येक बॉबमध्ये अशा प्रकारचे फेशियल बॉम्ब असतात, ते असे चेहऱ्याला लावायचे, पाच मिनिटं ठेवायचं, त्याच्यानंतर चेहरा वॉश करायचं. वांग्यावरचे प्राईज आहे नऊशे साठ रुपये. फोन करू नका, लाईव्हमध्ये फोन करू नका तायांनो. श्री स्वामी समर्थ. लाईक हर्ट्स करा. कालची जी ऑफर होती ती कोणाला पाहिजे होती त्यांनी पण ती पण ऑफर घेऊ शकतात. बॉडी व्हाईटनिंग एच डी आणि लिप बाम अशी होती, ती हवी असेल तरी पण घेऊ शकतात. हा दोन हजारवाली ऑफर सांगा ना. घे घे, ती हवी असेल तर body whitening H D cream आणि त्याच्यासोबत लिप बाम अशी ऑफर होती ती. कॉम्बोचं नाव काय? Royal beauty. Hello भाभीजी, मुंबई पोलीस हॅलो. फेससाठी साबण आहे का फेसवॉश आहे? साबण आहे ताई, साबण आहे. कोरियन बॉडी व्हाईटनिंगचा झटपट रिझल्ट येतो का ताई? येतो. माझ्या हातावर तुम्ही बघू शकता, रिझल्ट ऑल प्रोडक्टचा आहे. रिझल्ट नाही आला तर पैसे परत. जेंट्ससाठी काय आहे का दादा? जेंट्स लेडीज दोन्हीही वापरू शकतात आपला कॉम्बो. ताई बुकिंग नंबर काय आहे? ओक तो वरती दिलेला आहे seven four nine eight zero two seven four nine seven. ह्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांच्यासाठी. हां, फेशियल बॉब वापरून दाखवते.
श्री स्वामी समर्थ. फोन करू नका ग तायांनो, लाईव्हला फोन करू नका. लाईक हार्ट्स करा, हंड्रेड लाईक्स करा. मला एक कोरियन क्रीम हवी ताई, व्हॉट्सअपला मेसेज करशील. सगळ्या ताईने दादांनी एक एक लाईक करावं. Thank you so much. Day night क्रीमनं माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावरचे नाईट क्रीमने माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावरचे डाग कमी झाले. Thank you so much Surekha ताई. वैदेही ताई हॅलो. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी लाईक करा. Thank you so much. Like करा ग मैत्रिणीनं फटाफट. नाही ग ताई, आज आपलं कसं झालंय, लाईव्हचं टायमिंग थोडंफार इकडं तिकडं इकडं तिकडं होतं आहे. मैत्रिणी माझ्या कुठं पळाल्या काय कळना झाले. पण मला एक दिवस जरी नसल्या ना लाईव्हला मैत्रिणी की मला असं कसं तरीच होतं, कारण मला सवय झाली सगळ्यांची नावं घ्यायची लाईव्हला. सर्व दादांनी लाईक करा. Thank you so much. ईश्वरीताई hello. जय शिवराय, जय शंभूराजे. नवीन आहेत त्यांनी. मला झोपच म्हणते बघा आज. यार यार बिना चैन कहा रे, फोन करू नका रे प्लीज. जयेश दादा हॅलो. डोळ्याखालील डार्क सर्कल जातील का? शंभर टक्के जाणार ह्या प्रोडक्टने. अगं ताई मी आहे की, हायच की ग. बा बाकीची दुसरी जत्रा दुसरी कुठे गेली काही सापडणाच झाली आहे. हुडकून हुडकून आणा गोळा करून त्यांना. लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो, लाईव्ह फटाफट शेअरिंग करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. सेम आपण पण तेच की दुपारी थोडंसं निवांत राहिलं की तुझ्याशी गप्पा होऊन जाते. बरोबर. हॅलो सुलभाताई हॅलो. रॉयल ब्युटी प्रकार आहे ताई. हो हो, डे नाईट आहे ब्रायडल. ताई मला वांग झाले आहे, चेहरा काळा पडला आहे, डार्क सर्कल वाटलं. ताई मला वांग आहे, चेहरा काळा पडला आहे, डार्क पर उपाय सांगा. कुणाल दादा शंभर टक्के आपल्या प्रोडक्टचा result definitely hundred and one percent आहे. Seven four nine eight zero two seven four nine seven booking number आहे. आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांना असंच बोलतो का की बरं वाटल्यावर पैसे देईन? जाऊ दे ग ताई, काही नाही. वालों की दुआ. ताई लहान मुलीला चालते का हेअर सोल्युशन? नको, ऑइल शॅम्पू वापरा लहान मुली. यूज कसं करायचं? हे आहे ना, हे रात्री झोपताना लावायचं, हे सकाळी आंघोळीनंतर लावायचं. हो हो, सांगितलं रे बाळा. कोरियन नाईट क्रीम कितीला आहे? मला व्हॉट्सअपला मेसेज करशील? मॅडम जी कहाँ से हो? गुहागर ताई. मी उज्ज्वला काळे. हॅलो उज्ज्वला ताई. वेट लॉस पावडरची प्राईस आठशे नव्याण्णव रुपयाला आहे. प्रोडक्टचे नाव सांगा तर royal beauty Korean body whitening. आणि होतील होतील होतील, कमी होतील. मैत्रिणींनो बिंदास प्रोडक्ट बुकिंग करा, खूप छान रिझल्ट आहे. Thank you so much ताई, thank you so much. मलाच झोप आल्या तुमच्यावरची आज.
एवढ्या जांभया कधी येत नाही का. वेट लॉस पावडरची प्राईस आठशे नव्याण्णव रुपये आहे. Eight double nine, eight double nine आहे. मला झोप आल्या, मी लाईव्ह थांबू का? रात्री येऊ का लाईव्हला? माझं सगळं आवड आवरलं का नाही मग लाईव्हला येते मी. ओके, चालतंय का तुम्हाला? माझं सगळं आवरल्यावर लाईव्हला येऊ का तयार सांगा, कारण मला तर लई झोप आल्या. बाळ झोपल्यापुरतंच मला मेसेज केला, बघितलं नाही, बघणार. हो हो चालतंय ना रोहिणी ताई, सगळ्यांना चालतंय ना? खरं मला तर कंटाळा आलाय, म्हणजे काय सुचेनाच झालंय मला, झोपलं पाहिजे जरा. बाळ झोपल्यानंतर लाईव्हला आलं तर चालतंय का? संध्याकाळी काय बाळ लवकर झोपत नाही माझं, पण झोप जाताई. हो ना, झोपा ताई, तेच मला कंटाळा आलाय ग ताई. अरे दररोज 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 म्हटल्यावर माणसाचं हे होतंय की ग तायानो. आठशे नव्याण्णव रुपयाला आहे. आराम करताय, झोप आता. हो ताई, काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी, मस्त मजेत राहा. श्री स्वामी समर्थ. आणि लाईव्ह शेअरिंग करायचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त लाईव्ह शेअरिंग करा मैत्रिणींनो. नाही आता झोपल्याशिवाय रेस्ट करताय. हो हो, त्याची गरज आहे बघ मला. काळजी घ्या सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय तायांनो, जय शिवराय मैत्रिणी. Take care, thank you so much तायांनो. बघते जमलं तर का नाही मी लाईव्हला येते, आत्ता नाही येत, रात्री जमलं तर येते किंवा संध्याकाळी साडेसहा सात वाजता येते. झोप थोडं फ्रेश वाटेल, तेच फ्रेश वाटायची गरज आहे मला आता. साडेसहा सात वाजता येते लाईव्हला, चालते तुम्हाला ताई? एकाच मेसेज आला आहे, दारू सोडून औषध आहे का नाही? हो हो बघितलं मी आरती बाळा, पण मी तिला आधी विचारते, आणि कारण मी कोणासाठी दिलेलं नाही आहे, त्यांनी दिलं होतं, बऱ्याच लोकांना रिझल्ट आहे, पण मला खात्रीशीर असेल तरच मी तुम्हाला सांगणार ना, मला कोणाचं नुकसान करायचं नाही आहे. ऑइल शॅम्पूची ऑफर आहे का? आहे, ऑइल शॅम्पूवर सोप फ्री आहे. मला ब्रायडल क्रीमला खूप छान फरक पडला आहे. डे नाईट वापरलं तर चालते का? चालते राणी, चालते. ताई नमस्कार. नमस्कार ताई, जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना. जय श्री माने ताई नमस्कार. लाईक हार्ट्स करा, लाईव्ह शेअरिंग करा जे नवीन दादा ताई आहेत त्यांनी. ऑडिट ट्रेडिंग दादा हॅलो, कोमल दादा ताई हॅलो. ताई आपल्या दोघींची भांडणे झाली होती कधी ग जयश्री ताई? टेक केअर हो ताई, सगळ्यांनी काळजी घ्या तायानो. जयश्री माने ताई कधी भांडणं झाली? डे नाईटला काय ऑफर आहे? फेशियल बॉबचं पॅकेट गिफ्ट आहे डे नाईटवरती. अशी बसून बोलते थोडं, म्हणजे पाठीला पण माझ्या आराम मिळतोय. ओके, अशी बसते जराशी. ताई तुला वेळ मिळाला की व्हॉट्सअप बघ. आता झोपून उठल्यावर बघेन. येताई सोबत भांडण नका करू. <laughs> तू बोलली होती काय रे बाळा, मला आता आठवण झाले, बोल काय.
जर पाय आपले गरम होत असतील, पाय दुखत असतील तर उपाय सांगा काहीतरी मला. जयश्रीताई, काय का भांडणं झाली होती आपली? मला नाही आता आठवत. आपण हा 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 होय ग ताई, विसरली नाहीच वाटतं मला अजून. मी अशी चीज आहे की मला कोण विसरू पण शकत नाही. जिम करते ग मी. हो हो ताई. महाराष्ट्र में कहाँ से हो आप? महाराष्ट्र में हम महाराष्ट्र में हैं, गुहागर से है. आप कहाँ से हो भैया जी? जे नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक. जरा गप्पा मारूया म्हणजे मला जरा बरं वाटेल. प्रोडक्ट बसू दे थोड्या मग. हिट वाढली की असं होतं. हो ना ग. आता जराशी जरा गरमी इकडं पडायला लागली की नाही, माझी ही काय आमचीच बोंबाई लय हातपाय दुखतात. ये ग मग ताई, नको बाई ताई, तुझं तुला लखला बाई. श्री स्वामी समर्थ ताई, जय शिवराय. प्रयाग जैसे हैं हम मैडम. राकेश जी हेलो, नए हो तो सब्सक्राइब कीजिए, स्क्रीन को डबल टच करके लाइक भी कीजिए. जय श्री मानेताई. माझी नाही धरायची, तुझीच धर बाय आणि बस भांडत. मला आता इंटरेस्ट पण नाही, मला मूड पण नाही, आपले डबल भांडणं होतील बाय म्हणजे. श्री स्वामी समर्थ. लाईक हार्ट्स करा. जय श्रीराम, जय श्रीराम. ताईंनो गप्पा मारूया जरा, चला. हाय अविनाश दादा. हॅलो हॅलो कोमलताई, हॅलो. बाई माझा पार्सल कधी येईल? सारिका ताई माझा म्हणतेस, मी म्हणते बाई कशी म्हणू शकतेस तू मला? हम अच्छे हैं भैया जी, आप ही अच्छे रहो. राम राम सोम दादा, राम राम. बोला. हाय पायल. हॅलो स्मार्ट किचन ताई, कशी आहेस? बरी आहेस का? पण मी तर मुलगा आहे. ओके दादा, विठ्ठल दादा. भाई तुम्ही खूप सुंदर आहे sir. Sarika Pawar, thank you so much ताई. जय शिवराय ताई. आपला बुकिंग नंबर दिलेला आहे seven four nine eight zero two seven four nine seven. ज्यांना बुकिंग करायचे असेल ना एखादा प्रोडक्ट, तर त्यांनी seven four nine eight zero two seven four nine seven ह्या बुकिंग नंबरवरती मेसेज करा. मला चेहरा काळा झाला आहे, वांग उठायला लागला आहे. हा कॉम्बो वापरा डे नाईटचा, कमी येत आहे ताई. अर्चना ताई कमी येते. Seven four nine eight zero two seven four nine seven आपला व्हॉट्सअप नंबर दिला आहे. ओके. आज काय ऑफर आहे? आज डे नाईटवरती फेशियल बॉम्बचं पॅकेट गिफ्ट आहे. डे नाईटवरती फेशियल बॉम्बचं पॅकेट गिफ्ट आहे तायांनो.
लाईक हार्ट्स करा मैत्रिणींनो. जेवण झालं का? झालं ताई. तुम्ही किती छान आहात. Thank you so much Vitthal दादा. जर जेंट्स लेडीजला कोणालाही वांग असेल, पिंपल्स असतील, पिगमेंटेशन, टॅनिंग, डार्क सर्कल, सावळी स्किन असेल, त्या सगळ्यांसाठी आपलं प्रोडक्ट आहे. एकदा विश्वास ठेवून घ्या. Seven four nine eight zero two seven four nine seven आपला बुकिंग नंबर आहे. Thank you so much सगळ्यांना. All of you thanks. रात्री बघते जमलं तर, तर रात्री माझं जर पार्सल पॅकिंगचं असेल आणि आज लाईक केलं तरी बरी आहे. मी मुंबईला गेले होते, आत्ताच आले. ओके, काळजी घे. सारिका माने ताई, दहा दोन चार दिवसांनी येईल, कारण दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या. हाय ताई, जेवण झालं का? झालं. अनुष्का ताई, आता व्हॉट्सअपला रिप मेसेज करा, मी रिप्लाय देते. आपको देखकर बहुत खुश हूँ. Thank you so much भैया. डे नाईटचा कॉम्बो नऊशे साठ रुपयाला आहे. उद्या माझे पेपर आहेत. काळजी घे बाबा, अभ्यास कर चांगला. व्हॉट्सअप नंबर दिला आहे का की नाही दिला आहे? ज्यांच्या चेहऱ्यावर वांग आहे, पिंपल्स आहे, पिगमेंटेशन, टॅनिंग, डार्क सर्कल, सावळी स्किन आहे, माझ्या मैत्रिणी बहिणीसाठी ऑर्डर करायचे आहे सेन्सिटिव्ह ब्रायडल. का ऑर्डर कर, कारण त्यातले दोन चारच पीस शिल्लक आहेत ताई. पटकन ऑर्डर करशील. ओके अलकाताई, अभ्यास करा, पेपर आहे त्यांचा ब्रायडल. ओके, व्हॉट्सअपला मेसेज करा. इथं केस विंचरायचं कंटाळा, त्यात केस बी माझी विस्कटली. काय रे बाबा, काय आहे त्यावर फ्री? फेशियल बॉबचं पॅकेट गिफ्ट मिळेल. फेशियल बॉबचं पॅकेट गिफ्ट मिळेल. सुलभा सोनटक्के ताई हॅलो, जय शिवराय, जय शंभूराज. ओ ग बाळा, झोप झोप, खेळणी कर बाबाला. मग उठलं माझं बाळ. चला ओ, चल चल चल. ओ ग माझी रानू, हा झोपायचं आता, झोपायचं. चला चलो, बाय बाय, काळजी घ्या. रात्री बघते किती वाजता लाईव्हला येता येते आणि येऊया. ओके, काळजी घ्या. चल चल ग माझे सोनू, बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ. चल.